Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chavadinews.com. कौतुकास्पद बातमी, सासवड येथील दोन चिमुकल्यांचा प्रामाणिकपणा, घराशेजारी खेळताना सापडलेला तब्बल 5 तोळ्याहून अधिकचा दागिना केला परत. सासवड येथील एक अत्यंत कौतुकास्पद बातमी, सासवड येथील दोन चिमुकल्यांनी घराशेजारी खेळताना सापडलेला तब्बल 5 तोळ्याहून अधिकचा दागिना परत केला आहे. सासवड येथील कुंजीरवाडा नजीक राहणारे वरुण प्रदीप जगताप वय 9 वर्ष, शर्वराज महेंद्र जगताप वय 8 वर्ष यांना त्यांच्या घराशेजारी खेळत असताना तब्बल 5 तोळ्यांचा दागिना, ज्याला मोहनमाळ असं म्हटलं जातं, हा दागिना सापडला. दागिना सापडल्यानंतर या चिमुकल्यांनी त्यांचे पालक सासवड नगर परिषदेचे माजी नगरसेवक जितेंद्र उर्फ सोनूकाका जगताप यांना तो दागिना दाखवला. त्यानंतर या दोन चिमुकल्यांसह सोनूकाका जगताप यांनी सासवड पोलीस स्टेशन येथे हा दागिना जमा केला असता सासवड पोलिसांनी या दागिन्याबाबत माहिती प्रसारित केली असता सदर सोन्याचा दागिना हा प्री वेडिंग शूटसाठी सासवड येथे आलेल्या मेघा रमेश गायकवाड राहणार कात्रज यांचा असल्याची खात्री करून त्यांच्याकडे हा दागिना सासवड पोलीस प्रशासनाने सुपूर्त केला आहे. एकंदरीतच या दोन चिमुकल्यांचा व त्यांच्या पालकांचा प्रामाणिकपणाचं सासवडसह पुरंदर तालुक्यातून मोठ्या प्रमाणात कौतुक केलं जात आहे. सासवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव सोनवणे व पोलीस उपनिरीक्षक गणेश पाटील यांनी या दोन चिमुकल्यांचा व त्यांचे पालक जितेंद्र जगताप यांचं कौतुक केलं आहे. अशा दक्ष नागरिकांमुळेच कायदा व सुव्यवस्था टिकून आहे असं त्यांनी आपलं मत यावेळी बोलताना व्यक्त केलं. सासवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव सोनवणे यांनी याबाबत दिलेली प्रतिक्रिया आता आपण ऐकणार आहोत.
आज 1 वाजताच्या सुमारास सासवड पोलीस स्टेशन या ठिकाणी माजी नगरसेवक जितेंद्र उर्फ काका जगताप आणि त्यांचा पुतण्या वरुण जगताप व त्याचा मित्र शर्वराज जगताप असे आले होते. त्यांनी आम्हाला सांगितलं की जो कुंजीरवाडा आहे तर या ठिकाणी सोन्याची वस्तू सापडलेली आहे त्यांच्या राहत्या ठिकाणी. सदरबाबत जे वस्तू आहे तर ते सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक पाटील साहेब यांनी सदरबाबत खात्री केली, वस्तू ताब्यामध्ये घेतली व आम्ही सासवड पोलीस स्टेशन परिसरामध्ये सदरच्या वस्तूबाबत बातमी प्रसिद्ध केली. थोड्या वेळामध्ये मेघा रमेश गायकवाड म्हणून राहणाऱ्या कातळच्या महिला आहेत, त्या आल्या होत्या. त्यांनी सदरची वस्तू सोन्याची 52 ग्रॅमची गहाळ झाल्याबाबत आम्हाला माहिती दिली. सदरची वस्तू हे 52 ग्रॅमची असून ते मोहनमाळ आहे. ज्या तक्रारदार महिला आहेत त्यांच्याकडे असणाऱ्या बिलाबाबत खात्री करून, त्यांच्या फोटोबाबत खात्री करून, त्या जे लहान मुलं आहेत आणि आपल्या सासवडचे माजी नगरसेवक आहेत जितेंद्र उर्फ काका जगताप, सदरची वस्तू आम्ही त्यांना त्यांच्यासमोर रिटर्न केलेली आहे. सासवड पोलीस स्टेशनच्या वतीने असे जे जागरूक नागरिक असतील आणि हे जे लहान मुले आहेत, साधारण ह्यांचं वय जे आहे ते 12 ते 13 वर्ष वय आहे आणि 8 ते 9 वर्ष वय आहे आणि अत्यंत चांगल्या प्रकारचं कामकाज यांनी सासवड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये केलेले आहे. सर्व पोलीस प्रशासनाच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो आणि जे तक्रारदार आहेत गायकवाड यांनीही त्यांचे आभार मानलेले आहेत.